मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 3000 English words या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आज आपला पार्ट 18वा आहे आणि 851 नंबरचा शब्द तुमच्यासमोर आहे, जाहिरात, ज्याला आपण ॲडव्हर्टाइजमेंट असं म्हणतो. बघा, जाहिरात त्याला काय म्हटलं जातं? ॲडव्हर्टाइजमेंट. बघा मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण 3000 English words पाहतोय. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. पुस्तक, पुस्तक म्हणजे बुक. पुस्तक ज्याला इंग्लिशमध्ये आपण बुक असं म्हणतो. पुढे आहे कथा म्हणजे स्टोरी किंवा टेल. कथा म्हणजेच काय? स्टोरी किंवा टेल. आहे कविता म्हणजे पोयम किंवा पोएट्री. कविता म्हणजे पोयम किंवा पोएट्री. पुढे आहे लेखक म्हणजे रायटर किंवा ऑथर. लेखक ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? रायटर किंवा ऑथर. शब्द आहे वाचन म्हणजेच रीडिंग. वाचन म्हणजे रीडिंग. पुढे आहे शब्द म्हणजे वर्ड किंवा टर्म. शब्द ज्याला आपण इंग्लिशमध्ये वर्ड किंवा टर्म असं म्हणतो. पुढचा शब्द आहे वाक्य म्हणजे सेंटेन्स. वाक्य म्हणजेच काय? सेंटेन्स. पुढे आहे भाषा म्हणजे लँग्वेज. भाषा म्हणजे काय? लँग्वेज. पुढे आहे व्याकरण म्हणजे grammar. व्याकरण म्हणजे काय? grammar. पुढे आहे लिपी म्हणजे स्क्रिप्ट किंवा अल्फाबेट. लिपी म्हणजे काय? स्क्रिप्ट किंवा अल्फाबेट. पुढचा शब्द आहे इतिहास, ज्याला हिस्ट्री असं म्हटलं जातं. इतिहास म्हणजेच हिस्ट्री. पुढे बघा, पुढचा शब्द आहे भूगोल म्हणजे जिओग्राफी. भूगोल म्हणजेच काय? जिओग्राफी. शब्द आहे राजकारण म्हणजे पॉलिटिक्स. राजकारण म्हणजेच काय? पॉलिटिक्स. पुढे आहे निवडणूक म्हणजे इलेक्शन. निवडणूक म्हणजेच काय? इलेक्शन. पुढचा शब्द आहे पक्ष म्हणजे पार्टी. पक्ष म्हणजे पार्टी. पुढे आहे सरकार म्हणजे गव्हर्नमेंट. सरकार म्हणजेच गव्हर्नमेंट. पुढे आहे मंत्री म्हणजे मिनिस्टर. मंत्री म्हणजे मिनिस्टर. पुढे आहे मुख्यमंत्री म्हणजे चीफ मिनिस्टर. मुख्यमंत्री म्हणजेच चीफ मिनिस्टर. पुढे आहे प्रधानमंत्री म्हणजे प्राईम मिनिस्टर. प्रधानमंत्री म्हणजेच प्राईम मिनिस्टर. पुढे आहे राष्ट्रपती म्हणजे प्रेसिडेंट. राष्ट्रपती म्हणजेच प्रेसिडेंट.
पुढचा शब्द आहे संसद म्हणजे पार्लमेंट. संसद म्हणजेच पार्लमेंट. पुढचा शब्द आहे कायदा म्हणजे लॉ किंवा ॲक्ट. कायदा म्हणजे लॉ किंवा ॲक्ट. पुढे आहे न्याय म्हणजे जस्टिस. न्याय म्हणजेच जस्टिस. पुढचा शब्द आहे न्यायालय म्हणजे कोर्ट ऑफ जस्टिस. न्यायालय म्हणजेच कोर्ट ऑफ जस्टिस. पुढे आहे वकील म्हणजे लॉयर. वकील म्हणजेच काय? लॉयर. पुढे आहे न्यायाधीश म्हणजे जज. न्यायाधीश म्हणजे काय? जज. पुढे आहे पोलीस म्हणजे पोलीस. पोलीस म्हणजे पोलीस. पुढचा शब्द आहे गुन्हा म्हणजे क्राईम. गुन्हा म्हणजे काय? क्राईम. पुढचा शब्द आहे बघा तुरुंग, ज्याला इंग्लिशमध्ये जेल किंवा प्रिझन असं म्हटलं जातं. तुरुंग म्हणजेच काय? जेल किंवा प्रिझन. पुढचा शब्द आहे तपास म्हणजे इन्व्हेस्टिगेशन. तपास म्हणजेच काय? इन्व्हेस्टिगेशन. पुढे आहे पुरावा म्हणजे एव्हिडन्स किंवा प्रूफ. पुरावा म्हणजेच काय? एव्हिडन्स किंवा प्रूफ. पुढचा शब्द आहे जबाब, ज्याला स्टेटमेंट किंवा टेस्टिमनी असं म्हटलं जातं. जबाब म्हणजे काय? स्टेटमेंट किंवा टेस्टिमनी. पुढे आहे शिक्षा म्हणजे पनिशमेंट. शिक्षा म्हणजे पनिशमेंट. पुढे आहे स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम किंवा लिबर्टी. बघा, स्वातंत्र्य म्हणजे काय? फ्रीडम किंवा लिबर्टी. पुढे आहे हक्क म्हणजे राईट किंवा क्लेम. हक्क ज्याला आपण इंग्लिशमध्ये राईट किंवा क्लेम असं म्हणतो. पुढे आहे कर्तव्य म्हणजे ड्युटी. कर्तव्य म्हणजे काय? ड्युटी. पुढे आहे जबाबदारी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी. जबाबदारी म्हणजे काय? रिस्पॉन्सिबिलिटी. पुढचा शब्द आहे अधिकार म्हणजे ऑथॉरिटी किंवा पॉवर. अधिकार म्हणजे काय? ऑथॉरिटी किंवा पॉवर. पुढे आहे व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट. व्यवस्थापन म्हणजे काय? मॅनेजमेंट. पुढे आहे धोरण म्हणजे पॉलिसी. धोरण म्हणजेच पॉलिसी. पुढे आहे योजना म्हणजे प्लॅन किंवा स्कीम. योजना म्हणजे काय? प्लॅन किंवा स्कीम. पुढे आहे उद्देश म्हणजे पर्पज किंवा एम. उद्देश म्हणजे काय? पर्पज किंवा एम. पुढे आहे कारण म्हणजे रिझन किंवा कॉज. कारण म्हणजे काय? रिझन किंवा कॉज. पुढे आहे परिणाम म्हणजे रिझल्ट किंवा कॉन्सिक्वेन्स. बघा, परिणाम म्हणजे रिझल्ट किंवा कॉन्सिक्वेन्स. सुरुवात म्हणजे स्टार्ट किंवा बिगिनिंग. सुरुवात म्हणजे काय? स्टार्ट किंवा बिगिनिंग.
पुढे आहे शेवट म्हणजे एंड किंवा कन्क्लुजन. बघा, शेवट म्हणजे काय? एंड किंवा कन्क्लुजन. पुढे आहे वेळ म्हणजे टाइम. वेळ म्हणजे टाइम. पुढे आहे क्षण म्हणजे मोमेंट. क्षण म्हणजे मोमेंट. पुढचा शब्द आहे भविष्य म्हणजे फ्युचर. भविष्य ज्याला आपण इंग्लिशमध्ये फ्युचर असं म्हणतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण 900 शब्द पूर्ण केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching.